तुम्ही पावसासंदर्भात महत्त्वाची अपडेट पाहत आहात. महाराष्ट्रात पुन्हा पावसासाठी पोषक परिस्थिती. ऐन हिवाळ्यात राज्यातील या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार. पावसाला कधीपासून सुरुवात? नुकत्याच काही दिवसांपूर्वी बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाला होता. बंगालच्या उपसागरात तयार झालेला हा कमी दाबाचा पट्टा चक्रीवादळात परावर्तित झाला आणि देशातील अनेक राज्यांमध्ये पावसानं दणका दिला. महाराष्ट्रातही बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळामुळे पाऊस झाला. दरम्यान आता पुन्हा एकदा राज्यातील हवामान बिघडणार असल्याची बातमी समोर येते. पुणे वेधशाळेनं महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसासाठी पोषक परिस्थिती तयार झाली असून राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. खरे तर सध्या राज्यातील बहुतांशी भागांमध्ये कांदा काढणी आणि कांदा लागवडीचं सत्र सुरू आहे. तसेच काही ठिकाणी कांदा लागवड नुकतीच पूर्ण झालेली आहे. याशिवाय रब्बी हंगामातील पिके आता वाढीच्या अवस्थेत आहेत. अशा स्थितीत जर पाऊस झाला तर रब्बी हंगामातील पिकांना आणि कांदा पिकाला मोठा फटका बसणार आहे. खरे तर गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात थंडीची तीव्रता वाढलेली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये कडाक्याची थंडी पडत असून दिवसा देखील स्वेटर घालून बसावं लागतंय. मात्र असं असतानाच येत्या चार दिवसात राज्याच्या काही भागात तुरळक पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे वेधशाळेने हा अंदाज जारी केलाय. वेधशाळेनं म्हटल्याप्रमाणे एकोणीस आणि वीस डिसेंबर रोजी सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथा परिसरात तुरळक पावसाचा अंदाज आहे. याशिवाय वीस नोव्हेंबर डिसेंबर रोजी सांगली, सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असल्याचं पुणे वेधशाळेनं म्हटलंय. पुणे परिसरात पुढील तीन दिवस आकाश निरभ्र राहून धुके पडण्याची शक्यता आहे. तसेच एकोणीस आणि वीस डिसेंबरला आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे, असंही हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.